हॅलो फ्रेंड्स, तर या जेवण करायला इथे मी पालकची सुकी भाजी, मसाले भात आहे रात्रीचा, एक चिक्कू आहे, त्यानंतर कैरी, चपाती जेवण करायला घेतलेलं आहे. आणि इकडे बघाल तर पुढे आहे TV चालू, काहीतरी सिरियल चालू आहे, पण मी सिरियल नाही बघत आहे कारण मी रोज बघत नाही, त्याच्यामुळे मला काही समजत नाही आहेत कोणत्या चालू आहे माहीत नाही. सकाळचे साधारणतः 10, 10:15 वाजून गेलेत आणि ही सिरियल बघून तुमच्या लक्षात आलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा कोणती सिरियल आहे. सारं काही तिच्यासाठी असं तिथं आहे बहुतेक, मी काय बघत नाही आहे. जेवण करते तर तुम्ही या जेवण करायला. केक तर बनवायचेच आहेत आणि केकशिवाय आता आपलं रोजचं काही रुटीन नसतंच, पण जेवण करायला घेतलं आहे म्हटलं चला तुमच्याशी थोडक्यात शेअर करावं. जेवण करून मग केक करणार आहे. तर इथे मी दही भात आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवलेत आणि टेरेसवरती आणून ठेवलं आहे. तर आज आहे अमावस्या, उद्या गुढीपाडवा, नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात उद्यापासून होणार आहे. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या पितरांसाठी दर अमावस्येला किंवा दररोज दुपारी 12 वाजता वरती टेरेसवर किंवा घराच्या छतावर किंवा बाहेर, शक्यतो दक्षिण बाजूला काहीही आपण थोडंफार जेवण किंवा अन्न ठेवू शकतो. तर इथे मी दही भात आणि त्यावरती काळे काळे तीळ आहेत आणि मी टेरेसवरती आले होते. अजून केक बनवायचे, जेवण झाले, तुम्हाला दाखवलं. जेवण झाल्याच्यानंतर क्रीम वगैरे बीट करून घेतली आणि सगळं आवरलं. तर आमच्या घराच्या बाजूलाच इकडे हायवे आहे, गाड्या जात आहेत, बघू शकता पुणा नाशिक हायवे. चला, खूप पाय भाजत आहेत. तर आता हे मी इथेच ठेवते ताट, नंतर दुपारी म्हणजे संध्याकाळी 4-5 वाजता वगैरे येऊन घेऊन जाईल. तर आता जवळपास 5 वाजलेत आणि मी केक वगैरे जे होते तर ते सगळे करून घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला केक दाखवते आणि केक नंतरही मला काही कामं आहेत तर ते करणार आहे इकडे. हां, तर केक नंतरही बरीचशी कामं आहेत, तीही तुमच्याशी शेअर करणार आहे. बरीच कामं करावी लागतात आपल्याला. अगोदर केक दाखवते आणि पुन्हा बोलूया. केक जे आहेत तर ते सगळे मी बाहेर काढलेले आहेत, इथे बघू शकता. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेही एक एक दाखवते. तर हे बघा, हे आहेत आपले आजचे केक. आणि कसं असतं, जे जे शिल्लक आहेत ते ते मी नाही बनवत, जे नसतील ते बनवते. तर रसमलाई आहे हाफ kg, त्यानंतर कुल्फी फालुदा आहे हाफ kg, rasmalai again आहे एक, त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर स्ट्रॉबेरी, एक ब्लॅक फॉरेस्ट आहे स्क्वेअर शेपचा, एक चॉकलेट आहे हार्ट शेपचा आणि त्यानंतर आहे हा जो केक आहे तो आजच्या आजच तुम्हाला आलेला आहे. मी बनवला, शूट केला आणि लगेच एडिटिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचवला. थोडा लेट आला, बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. तर बघा, आणि हार्ट शेपचा सध्या अलीकडे मी हार्ट शेपचा एखादा अर्धा केक शॉपला ठेवतेच, कारण झालेला असं आहे की ॲनिव्हर्सरी असतात सध्या आता उन्हाळ्यामध्ये आणि मग हार्ट शेपचा केक शक्यतो जातोच, ॲनिव्हर्सरीसाठी असो किंवा बड्डेसाठी पण जातोच जातो. पण या पद्धतीने आहेत केक. आता पुन्हा एकदा ठेवून देते सगळे केक. आजचे केक तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. हे सगळे आहेत आजचे केक. अजून एक आहे 1 किलोचा, तोही शूट केला आहे, तो उद्या येईल तुम्हाला. तो तुम्हाला नाही दाखवणार आहे, कारण इकडे दाखवला की मग तुम्ही तिकडे जाऊन नाही बघणार. तर वाजतायत जवळपास 5:15. हे केक ठेवून देते, अजून लगेच शॉपला नाही नेलेत, मुलं नेतील आता बॉक्स वगैरे बनवून. हे केक जे आहेत ते ठेवून देते आणि पुन्हा बोलते. तर आता मी बाहेर आली आहे आणि मला खूप छान एक काम करायचं आहे. तर तिकडे मागे बघत असाल तर झाडूच्या काड्या आहेत आणि त्या ज्या काड्या आहेत तर त्या ज्या आहेत ते यापासून आम्ही काढतो, नारळाच्या झावळीपासून. हे बघा, मी काढून दाखवते तुम्हाला. आणि जस्ट केक दाखवले, केक झालेत तर म्हटलं चला आता कराव्यात. काल तेवढ्या साऱ्या काढल्या, एक झाडू होईल आणि अजून इकडे काढून ठेवल्या आहेत, ह्याच्यात एक झाडू होईल कदाचित, म्हणजे दोन्ही मिळून 2 झाडू होतील. त्या जास्त आहेत, हे थोडं कमी राहिले. काल थोडं जास्त वेळ काढलं. असंच केक थोडेसे लवकर आवरले की काही ना काही कामं करत असते. तर चला आता काढायला घेते आणि कशा काढते तेही दाखवते. तर खरंच खूप भारी झाडू तयार होतो. आणि आमच्याकडे आहे तिकडे नारळाची झाडं, हे बघा तिकडे हे आहे आणि इकडे आहे आणि पलीकडून एक आहे. खूप खूप चांगला म्हणजे एकदम टिकतो तो झाडू खरं तर. तर चला आता मी सुरुवात करते काढायला. तर सगळं आवरल्याच्या नंतर मी इथे घेतल्या होत्या काड्या काढायला, ज्या खराट्याला आपण वापरतो. तर नारळाची झाडं आहेत मोठी मोठी, पानं पडली की मी या पद्धतीचे त्याचे जे पानं आहेत ते काढून ठेवते आणि माझ्या वेळेत मग त्या काड्या ज्या आहेत त्या साळून घेते. तर एक चाकू घ्यायचा आणि चाकूने व्यवस्थित अशा क्लीन करायच्यात काड्या. आणि तुम्हाला मी एक खराटा दाखवते की तो मी कसा बनवला आहे. तर दीदीला मी बोलवलं होतं, मला तिकडे लांब होता म्हणून खराटा. तर या पद्धतीने मी काड्या अगदी क्लीन करायच्या आणि एकदम छान असा खराटा तयार होतो. आता तुम्ही असंही म्हणाल की ताई 50 रुपयाचा खराटा आणला तर होऊन जातं, कशाला तुला वेळ नसतो. पण एक सांगू का, हा जितका कडक होतो आणि छान झाडता येतं ना, तर विकतचा आणला की तो नुसता असा लुलपुचा असतो, त्याने छान कडक होत नाहीत. म्हणून मला तर स्वतः केलेल्या कामं खूप आवडतात अशी. आणि माझ्याकडे स्वतःचीच नारळाची झाडं आहेत, तर मी या पद्धतीचे काम करते आणि मला कुठेही काहीही वाटत नाही कोणतंही काम करायला.
तर बघा या पद्धतीने काढून घेते. एक छान सुरी घेतली की तिला धार पाहिजे फक्त छान. आणि या पद्धतीने अगदी क्लीन काड्या करून घ्यायच्या. इतका टिकतो हा खराटा तुम्हाला सांगते. पण हो, तुमच्याकडे कोण कोण असे खराटे काढतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज अमावस्या होती, सकाळपासून काय काय झालं हे मी तुमच्याशी शेअर केलं. आपल्या पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य तर नक्की ठेवायचा दक्षिण बाजूला. आणि संध्याकाळीही आपल्या दाराच्या बाहेर तांदूळ आणि कर्पूर नक्की जाळा. आता हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित लेट येईल, तर असो, या पद्धतीने छोटूसा व्हिडिओ आज मी बनवला आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. केक सगळे शॉपला गेल्याच्यानंतर मी माझे या पद्धतीचे कामं करत असते. मग त्यामध्ये कुठे दळण असेल, भाजी असेल, कुठे साफसफाई असेल, कपडे असतील किंवा ही अशी एक्स्ट्राची कामं मी नक्की करते. आणि तुम्हीही असे खराटे काढता का तुम्हाला तुमच्या घरी किंवा गावी वगैरे, तर मला नक्की सांगा. आणि असा काढलेला खराटा किती टिकतो हेही कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूयात खूप छान अशा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.